Audio Jungle. Audio Jungle.
मुली असतील. या मुलांना त्यांची आईची माय पोरकी झाली. ते आता शेजारच्या आईला, काकूला, आत्याला, मावशीला किती आई आई म्हटले तरी शेजारची बाई आपली आई होऊ शकत नाही. आई आई करीते आई कोणीच होईना, माझ्या आईची कसर शेजारीला येईना. आई हा शब्द म्हणायला किती गोड वाटतं, ऐकायला किती गोड वाटतं. आई आई करीते आई साखरेचा खडा, तोंडात घालते गोड झाल्या दात दाडा. आई हा शब्द म्हणायला किती गोड वाटतं, ऐकायला किती गोड वाटतं. महिला मंडळ, आपलं माहेर कुठपर्यंत असतं? जोपर्यंत आई वडील आपल्या माहेरामध्ये आहे ना, तोपर्यंत आपलं माहेर असतं. या आईच्या पश्चामध्ये त्यांच्या मुली असतील. या मुली जेव्हा केव्हा माहेरला येतील तेव्हा त्यांच्या आईची त्यांना आठवण होईल. महिला मंडळ, जुन्या काळचे दिवस आठवा. जेव्हा तुम्ही तुमच्या माहेरामध्ये होते ना, तेव्हाचे दिवस आठवा. किती गरिबीचे, किती गरिबीचे. खाण्याकरता अन्न नाही, पिण्याकरता पाणी नाही. मुलांनी शाळेतून घरी यावं, आई, ए आई, मला खूप भूक लागली ग, बाबा मला खूप भूक लागली हो. आईनं घरामध्ये जावं, टोपलं उघडून बघावं, पण टोपल्यामध्ये भाकरीचा कण नाही. सांदी कोपऱ्याला बघावं, कुठं अन्नधान्याचा कण नाही. आईनं दुसऱ्याच्या बांधावरती जावं, हाडाचे काडं करावे, रक्ताचं पाणी करावं, दोन पैसे कमवावे, त्याचं अन्नधान्य घ्यावं आणि घरी यावं, त्या मुलाला खायला द्यावं ना. एवढी आईची गरिबी. कवी नारायण सुर्वेंची गोड अशी कविता. एक नवीनच असं लग्न झालेलं जोडपं होतं. त्यांच्या लग्नाला 1 वर्ष कंप्लीट झालं. त्या नवऱ्याने त्या बायकोला नवीन अशी 5000ची साडी घेतली. किती हजाराची? बोला, घेऊ नका. किती हजाराची? 5000ची साडी घेतली. तो घरी आला, तिला ती साडी दाखवली. तर महिला मंडळाचं कसं असतं, तिचा कलर असाच आहे, तिची डिझाईन अशीच आहे, ही अशीच आहे, तशीच आहे. ती म्हणाली, अशी काय साडी आणली, तिचा कलर कसा आहे, तिची डिझाईन कशी आहे, तुम्ही परत जा आणि ती साडी त्या दुकानदाराला रिटर्न करा. तो पुन्हा जातो आणि त्या दुकानदाराला साडी देतो. मध्ये 7 ते 8 महिने जातात. तो परत त्याच दुकानदाराकडे ती साडी आणण्याकरता जातो. तो म्हणतो, का हो दुकानदार साहेब, तुमच्याकडे एकदा मी साडी नेली होती, ती आहे का 5000ची?
तो दुकानदार म्हणतो, आहे ना, तुमच्यासारखे श्रीमंत लोक या साडीला नेऊ शकतात. मग त्याच्या लक्षामध्ये आलं की मागं एकदा यांनी ही साडी नेली होती, पण यांच्या बायकोला ही साडी आवडली नव्हती. तो म्हणाला, का हो साहेब, तुमच्या बायकोला ही साडी तर आवडली नव्हती ना, मग तुमच्या बायकोची आवड निवड बदलली का? तो म्हणतो, माझ्या बायकोची आवड निवड नाही, आता मी बायकोच बदलली. विठ्ठल, विठ्ठल. म्हणजे बघा, प्रत्येकाची आवड निवड सारखी असते का? नाही. पुढे जाऊन तुकाराम महाराज सांगतात, तुम्ही कितीही या संसारातून तरण्याचा प्रयत्न केला तरी भवसागरातून तरू शकत नाही. हेच महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
करिता बरोबरी दुरावासी दुरी, करिता बरोबरी दुरावासी दुरी,
करिता बरोबरी दुरावासी दुरी, करिता बरोबरी दुरावासी दुरी.
भावाची पोरी वाहवासी, भावाची पोरी वाहवासी, करिता बरोबरी दुरावासी दुरी, करिता बरोबरी दुरावासी दुरी.
भावाची पोरी वाहवासी, भावाची पोरी वाहवासी, करिता बरोबरी दुरावासी दुरी, करिता बरोबरी दुरावासी दुरी.
करिता बरोबरी दुरावासी दुरी, भावाची पोरी, भावाची पोरी वाहवासी.
करिता बरोबरी दुरावासी दुरी, भावाचे पोरी वाहवासी. मग हा संसार कसा आहे? दुःखरूप आहे. दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. हा संसार दुःखरूप आहे. आपलं कसं आहे? आज सुख नाही मिळालं, उद्या मिळेल. उद्या नाही मिळालं, परवा मिळेल. परवा नाही मिळालं, तेरवा मिळेल. असं करता सुख भेटतं का? भेटतं का? नाही. विठाला विठाला. असं करता करता आपल्याला सुख भेटत नाही. मग सुख पाहिजे असं तर कुठं जायचं? पंढरपूरला. तिथं सुख देणारा सुखरूप आहे. सुखरूपायसा दुजा कोणे सांगा, माझ्या पांडुरंगा सारी गातो. तो सुखरूप आहे. बाप सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवीवर. तो सुखी नव्हे नव्हे तर तो दानशूर दाता आहे. विटेवरी ज्याचे पाऊले समान, तोची एक दानशूर दाता. तो ऐश्वर्यवान आहे म्हणून तो सुखी आहे. आपण सर्व दुःखी आहे. का बरं? का बरं दुःखी आहोत? या संसारामुळे आपण दुःखी आहोत. म्हणून आपण देवाचं नामस्मरण केलं पाहिजे. मग देवाला काय पाहिजे? भाव का भूखा हूँ मैं और भाव ही बस सार है, भाव का भूखा हूँ मैं और. देव भुकेला आहे. कसला? थोर प्रेमाचा भुकेला, हाची दुष्काळ तयाला. देव भुकेला आहे कसला? भावाचा. देवा, मी तुझी शपथ घेऊन सांगतो, मी तुझं जीवे भावेने देवाचं नामस्मरण करेल. हेच माझं अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगतात.
काही न लागे का भावाचे कारण, ओ, काही न लागे का भावाचे कारण, ओ, काही न लागे का भावाचे कारण, काही न लागे का भावाचे कारण, काही न लागे का भावाचे कारण, ओ, काही न लागे का भावाचे कारण, ओ, काही न लागे का भावाचे कारण, काही न लागे का तुका म्हणे आना विठोबाची, तुका म्हणे आना विठोबाची, करिता बरोबरी आ दुरावती धुनी हो, करिता बरोबरी आ दुरावती धुनी, करिता बरोबरी दुरावती धुनी, हो करिता बरोबरी दुरावती धुनी. भवाची पुरी भवाची आ आ
भवाची पुरी आ भवाची पुरी वाहवाची वाहवाची भवाची पुरी रे.
भवती पुरी वाहवती करिता बरोबरी.
दुरावली
जय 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 विठोबा रखुमाई, जय जय विठोबा हरी जय जय. हरी जय जय. विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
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 विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय जय जय
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.